नमस्कार मंडळी, चला करूयात आपण मसाला आंबा म्हणजे गावरान पद्धतीत. मी इथे कलमी आंबा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने दोनदा धुतलेला आहे. पहिला मी काढला तेव्हा धुतला आहे झाडावरून आणि आता एकदा. आणि हा मस्तपैकी चिरून घ्यायचा आहे आणि त्याची कुई काढून घ्यायची आहे. हा आंबा खूप कठीण असल्यामुळे लवकर चिरत नाही. तुम्ही बघू शकता हा हा आंबा किती कठीण आहे, किती वेळ लागतो चिरायला. व्यवस्थित चिरून झाल्यानंतर ह्याची कुई काढायची आहे. कुई काढल्यानंतर आपण दगडावर चटणी आणि मीठ हे एकत्र करून घेणार आहोत आणि जरा चेचून घेणार आहोत चटणी आणि मीठ, जसं मी व्हिडिओत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बघू शकताय इथे मी दगडावर कसं आहे चटणी आणि मीठ एकत्र करून, आणि ही गावठी चटणी आहे म्हणजेच घर घरची. आता मी हिला वरोट्याच्या साहाय्याने एकत्र करून घेत आहे. आता याच्यावर आंबा ठेवून हा चेचून घ्यायचा आहे, म्हणजे याचे मीठ एकत्र हो चटणी आणि मीठ याला लागेल. तुम्ही बघू शकता. आणि हे खायला पण खूप छान लागतं. ही गावरान पद्धत आहे. गावी रानात गेल्यावर असंच करतात, शेतात किंवा झाडाखाली बसून निवांत भाकरीबरोबर खायला. बघू शकता किती छान दिसत आहे आंबा हा. मस्तच, कधी खाईन आणि कधी नाही असं होतं बघून. वा, आता तुम्ही हा भाकरीसोबत किंवा कोरडा खाऊ शकता. धन्यवाद.